आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. मंजूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160चे विटे शहरात काम सुरू करण्यापूर्वी नागरिकांचे व व्यावसायिकांचे प्रश्न सोडवावे, ॲडव्होकेट वैभवदादा पाटील. आज विटे शहरातील वैभव पाटील व त्यांच्या नगरसेवकांच्या टीमने प्रांत अधिकारी व विटा नगर परिषद विटाच्या मुख्याधिकारी यांची भेट घेऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160चे काम सध्या गारडी हद्दीपर्यंत आलेले आहे. थोड्याच दिवसात विटे शहरातही या महामार्गाचे काम सुरू होईल. तत्पूर्वी प्रशासनाकडून शहरात इस्टिन हॉटेल ते सांगली रोडवरील SR petrol पंपापर्यंत दोन्ही बाजूंनी नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे काम सुरू झाल्यानंतर नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होणार आहे. यावर काय उपाययोजना आखण्यात आल्या आहेत अशी विचारणा करण्यात आली. त्याचबरोबरीने भविष्यकाळात शासनाची प्रस्तावित कामे, उदाहरणार्थ भुयारी गटार, पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा यासारख्या नागरी सुविधांची कामे प्रलंबित आहेत, यावर काय निर्णय घेणार आहात? त्याचबरोबरीने या महामार्गाच्या दोन्ही बाजूने रहिवाशी लोकांची घरे तसेच लहान मोठ्या व्यावसायिकांची दुकाने आहेत, याबाबत आपण काय भूमिका घेणार आहात असे अनेक प्रश्न विचारले असता प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारास समक्ष फोन लावून सोमवारी सकाळी समन्वयाची बैठक घेण्याविषयी सूचना देण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक अविनाश नाना चोथे, शहावीर शितोळे, प्रशांत कांबळे, संजय सपकाळ, फिरोज तांबोळी, शरद पवार, विनोद पाटील, राहुल हजारे, ॲडव्होकेट तानाजी जाधव, विकास जाधव, माधव रोकडे, अमित भोसले, अभय जाधव, मैनुद्दीन पठाण, अक्षय गायकवाड, सत्यवान माने, शिवराज घोरपडे इत्यादी उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
तो आपल्या ह्याच्यापासून स्टार्ट होतोय, तो ग्रामीण रुग्णालयापर्यंत जातो. पूर्ण आपला जो रस्ता आहे तो तशा पद्धतीने. रात्री बराच वेळ फिरलो, नगरपालिकेच्या समोर उभं राहील, पाक टेक दिसत इतका मस्त आणि मोठा रस्ता. आता जाऊन जर बघितलं तर टेकला आमची गोष्ट झाली, पेट्रोल पंप पण दिसत नाही, म्हणजे वाहतूकच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता दुसरी गोष्ट, आता आपल्या पाणी पुरवठ्याचं एक काम चालू आहे. आपल्याला नॅशनल हायवेनं आपल्याला कळवलेलं होतं की एक्झिस्टिंग ज्या लाईन्स आहेत पाणी
तोच काय करणार का भंगार करणार लाईटची ते कुठेतरी काढून कुठल्या तरी एरियात टाकता येईल.
आपल्या लाईटचे डिवायडर
डिवायडर चांगले असतील तर त्यांनी आपल्याला काढून द्यावे, कुठे तर बसवून द्यायची व्यवस्था करावी. आपण त्यांना
आपल्या जिथं आवश्यकता आहे तिथं बसूया की नगरपालिकेचे पोल निघणार आहेत ते आपण
आपण आपलं हे निघणार ना, आपले पोल निघणार सगळे. मागं आम्ही ते काढले.
पोल आपले निघणार ते.
पाठीमागं आम्ही काय केले, ते पोल काढले, जवळजवळ 82 पोल आमचे निघाले. आपण 82 पोलाचा ठराव केला, 82 ठिकाणी ठराव करू, मग आपला आपला व्यवस्था करूया. काही डिवायडर निघणार असतील समजा चांगले, 80 फुटी रोडला असतील ते उद्या पण तुमचा भविष्याचा खर्च तर
होणार आहे आणि रस्ता बनणार आहे.
तो लावू शकता.
वाडीकडं जाणारे जे सगळे उपनगरातले रस्ते सुरुवातीपासून वाडीपर्यंत इथंपर्यंत बारक्या लाईट आहेत, त्या स्ट्रीट लाईट होऊ शकते.
आणि अभी फोन पे बात कीजिए उनसे. कोण आहे ते? दुधी म्हणून आहेत ते, त्यांचे बघतात.
सर, गुड मॉर्निंग सर, नमस्ते. नमस्कार. ताकि अभी अभी काम शुरू करने वाले हैं विटा में आप सर, स्टील होटल से कुछ एसआर पेट्रोल पंप तक 4 लेन का होने वाला है सर. कुछ हम अभी बाहर से सुन रहे हैं. हाँ, थोड़ा उस बारे में थोड़ा हमारी कुछ सूचनाएं थी, जैसे कि अभी अंडरग्राउंड ड्रेनेज का आगे जाके काम होगा, लोगों का कनेक्शन देने में, पीने के पानी के कनेक्शन देने में कुछ दिक्कतें आएंगी, लाइट का क्या करने वाले हैं आप, और कुछ इश्यूज है हमारे. पिछले बार जो हाईवे का काम हुआ था उस टाइम में जो हमको
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.